श्री स्वामी समर्थ. हा पूजा क्वीन या चॅनलवरती मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज मी तुम्हाला डेली रुटीनचं माझं जेवण साधं आणि सिंपल झटपट होणारं असं जेवण कसं तयार करायचं अर्ध्या ते पंचेचाळीस मिनटामध्ये, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हा मी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि हा दहा मिनटं भिजवून घेतलेला आहे. जर दोन तास भिजत ठेवला तर कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि जर दहा मिनटं भिजत ठेवला तर एकच शिट्टी घ्यायची. आणि हा आपण कुकरला टाकणार आहोत शिजण्यासाठी. आणि मी हे पाणी टाकणार आहे कारण मी स्वच्छ चार पाण्याने धुवून घेतला होता ऑलरेडी. तर मी हे चार पाण्याने धुवून घेतलेला होता. तर आता मी डायरेक्ट कुकरला शिजत टाकणार आहे असाच. आणि मी यामध्ये थोडंसं पाणी जास्त टाकणार आहे. आणि हा आपल्याला हा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला गॅसवरती. आणि दोन शिट्ट्या घेतल्यानंतर तोपर्यंत आपण पीठ मळण्यासाठी घेणार आहोत. ब्लर येतो आहे जरासा, हवा हवा लागते कॅमेरामध्ये तर ब्लर येतोय व्हिडिओ. तर मी आता पीठ घेणार आहे मळण्यासाठी. इथे आता पीठ मळून घेणार आहे सहा ते सात चपात्यांसाठी. मी नेहमी चाळूनच पीठ घेते कारण मला पहिल्यापासूनच सवय आहे चाळून पीठ घेण्याची.
आणि मी यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मी नेहमी अशा प्रकारेच पीठ मळून घेत असते. हे पीठ माझं मळून झालेलं आहे आणि हे मी दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. आणि कुकरची आपली अजून एक शिट्टी झाली ना तर तोपर्यंत कुकर थंड होईस्तोवर आपली शिट्टी झालेली आहे.
हे मी साईडला ठेवून घेणार आहे. इथे माझा कुकर थंड झालेला आहे आणि मी हे सर्व जे अख्खा मसूर बनवण्यासाठी कट करून घेतलेलं होतं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर वगैरे मी इथे करून घेतलेली आहे. आणि चला मग आपण बनवूया. इथे आपली जोपर्यंत कढाई गरम होत आहे तोपर्यंत जे मी पीठ मळून घेतलं होतं त्याचे उंडे करून घेणार आहे छोटे छोटे. माझी चपाती शक्यतो मोठीच असते आणि सर्वांना दोन दोन चपात्या लागतात, त्याप्रमाणे मी सात ते आठ चपात्या करून घेणार आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर अख्खा मसूर बनवला ना खूप छान लागतो. तुम्हाला असा अख्खा मसूर कोल्हापूर साईडला असं मिळेल आणि अशी पातळ अशी नान वगैरे असते ना, खूप छान अशी लागते. एकदा तुम्ही कधी गेलात त्या साईडला तर नक्की ट्राय करा. तर आणि मी अशा प्रकारे बनवते अख्खा मसूर. आणि तुम्हाला जर रेसिपी डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला नक्कीच सांगा. जास्त काही आहे नाही त्यामध्ये, सिम्पलच बनवते मी अख्खा मसूर, पण खूप छान असा लागतो. अख्खा मसूरची टेस्ट खूप मस्त आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बनवलात तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कसा झाला म्हणून, जर तुम्ही ट्राय केला तर. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ह्या आठ चपात्या आपल्या झालेल्या आहेत. आठ चपात्यांचं पीठ मळून उंडे करून, आणि एवढं पीठ माझं जास्ती झालं तर ते हे मी साईडला ठेवून देणार आहे. ते कढाई गरम झालेली आहे तर इथे मी टाकणार आहे तेल. मी अख्खा मसूरसाठी तेल भरपूर टाकणार आहे कारण त्याने टेस्ट चांगली येते. आणि मोहरी टाकून घेणार आहे दोन चमचे. इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि मी जे कट करून घेतलेले होते टोमॅटो वगैरे कांदा, तो कांदा घालून घेणार आहे मी. आणि त्यानंतर मी टोमॅटो वगैरे घालून घेणार आहे ह्यामध्ये.
टोमॅटो जर जास्त कडक असेल ना तर असा करून घ्यायचा मॅश. हे बघा, आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि बाकीची जी आहे नंतर टाकून घ्यायची. याने कोथिंबीर टाकली ना अशी फोडणीला त्याने चव खूप छान येते भाजीला. हा टोमॅटो जरा कडकच होता त्यामुळे तो मॅश झाला नाही व्यवस्थित, पण शक्यतो पिकलेला टोमॅटोच घ्या. यामध्ये मी हळद टाकते आणि हा घाटी मसाला आहे कांदा लसूण, हा मी दीड चमचा घेणार आहे. हा जास्त तिखट मसाला नाहीये त्यामुळे मी दीड ते दोन चमचे घेतले घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि हा जो अख्खा मसूर होता जो शिजून घेतलेला होता तो मी यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, परफेक्ट असा झालेला आहे, मस्त आहे. आणि थोडासा उकळी येऊन द्यायची आणि आपला अख्खा मसूर तयार आहे. यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मी मीठ टाकायचं विसरले होते. हे बघा, खूप मस्त असं होतं. आणि चपाती बरोबर भाजी बरोबर असाच तुम्ही खायचा आहे, खूप छान असा लागतो. एकदा नक्की ट्राय करा. इथे मी भात लावून घेणार आहे कुकरला.
इथे मी सर्व चपात्या लाटून घेणार आहे. आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. इथे मी चपात्या करते आणि एक साईडला मी भात लावून घेतलेला आहे.
इथे आपला भात पण झालेला आहे आणि चपात्या पण तयार झालेल्या आहेत. तर इथे अख्खा मसूर असा तयार झालेला आहे आणि भात, चपाती. तर आत्ता माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. डेली रुटीनवरती मी असेच नवनवीन व्हिडिओ आणणार आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक देखील करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.